दररोज आपण M P S C previous year question घेत असतो, त्याचा अनालिसिस घेत असतो. पंचायतराज संबंधित आजचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्र गट ब सेवा अराजपत्रित परीक्षा आहे, संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, त्यामध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. प्रश्न आहे, भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस जी बाबतीत खालीलपैकी कोणते विधान किंवा विधाने बरोबर आहे किंवा आहेत? लक्षात ठेवा, पंचायतराज संबंधित हा प्रश्न आहे. पंचायतराज संबंधित आपण पूर्ण सिरीज घेतलेली आहे आपल्या साहित्य विवर या युट्यूब प्लॅटफॉर्मच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल. इथे तुम्हाला प्रश्नाबद्दल अनालिसिस सांगते. यामध्ये ऑप्शन काय काय दिलेले आहे? सदस्यत्वाची अपात्रता, पंचायतीची सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या, पंचायतीची रचना, पंचायतीचा कालावधी, अशा पद्धतीने चार ऑप्शन दिलेले आहेत एबीसीडी. आता यामध्ये उत्तर काय सांगितलेलं आहे? पर्यायी उत्तरामध्ये फक्त ए, फक्त बी, फक्त फक्त नाही, ए आणि सी आणि सी आणि डी अशा पद्धतीने ऑप्शन दिलेले आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? ऑप्शन क्रमांक बी. आणि बी हेच का आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ते मी तुम्हाला समजून सांगते. बघा, सदस्यांची अपात्रता हे कशामध्ये सांगितलेलं आहे? आधी आपण एक पीवायक्यू घेतला होता, त्यामध्ये मी तुम्हाला डिटेल पद्धतीने सांगितलं होतं, दोनशे त्रेचाळीस एफ मध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर पंचायतीची रचना कशामध्ये सांगितलेली आहे? त्रिस्तरीय पंचायतराज व्यवस्थेची तरतूद सांगितली आहे दोनशे त्रेचाळीस बी मध्ये. आणि दोनशे त्रेचाळीस ए मध्ये काय सांगितले आहे? मग ग्रामसभेला घटनात्मक दर्जा सांगितलेला आहे. तर पंचायतीचा कालावधी कालावधी कशामध्ये सांगितलेला आहे? दोनशे त्रेचाळीस ई मध्ये. आता बऱ्याच जणांना हे माहिती नसेल नेमकं काय सुरू आहे म्हणून. सगळं पंचायतराज व्यवस्था संबंधी आहे आणि त्र्याहत्तरव्या घटना संबंधित ज्या काही तरतुदी होत्या त्यावर आधारित आहे. तर आता तुमच्यासाठी एक महत्वाचा प्रश्न इथे, वित्त आयोग आहे आणि राखीव जागांची तरतूद पंचायतराज संबंधित हे कोणत्या कलमामध्ये सांगितलेलं आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. कमेंट करण्याचा प्रयत्न करा. अशाच प्रकारे पूर्ण सिरीज आहे, डिटेलपणे तुम्हाला लेक्चर सुद्धा लॉंग व्हिडिओमध्ये मिळून जातील. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच आपलं टेलिग्राम आहे, ते सुद्धा तुम्ही अधिक माहितीसाठी जॉईन करू शकता, Spardha Vishwa Official. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.